नमस्कार, जय महाराष्ट्र. मी नंदकुमार घोडेले, माजी महापौर, छत्रपती संभाजीनगर. कालच मी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या पक्षामध्ये माझी पत्नी अनिता घोडेले मॅडम, त्याचप्रमाणे माझा भाऊ आनंद घोडेले, तसेच उद्योगपती राजेंद्र कुंडलवाल यांच्यासह एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मी महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय संजयजी शिरसाट साहेब आणि जिल्हाप्रमुख राजेंद्रजी जंजाळ साहेब यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. मागच्या जवळपास तीस पस्तीस वर्षापासनं शिवसेनेमध्ये काम करत असताना निश्चितपणे हा पक्ष सोडताना थोडंसं दुःख झालं, परंतु मागच्या अडीच तीस वर्षापासूनचा इतिहास जर आपण बघितला, जवळपास अडीच वर्षाचाच जर बघितला तर जनतेने कुठंतरी या ठिकाणी जनतेची जी इच्छा होती आणि जनतेने विधानसभेच्या निवडणुकांमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाला नाकारलं आणि जनतेची एक धारणा आहे आणि आमचीसुद्धा ती धारणा आहे की सत्ता आणि सत्ताधारी पक्षासोबत नेहमी राहायला पाहिजे, जेणेकरून लोकांची कामं या ठिकाणी व्हायला पाहिजेत, नव्हे करायला पाहिजेत. जनतेच्या जर अपेक्षा पूर्ण करायच्या असतील, कारण मी सतत जनतेमध्ये राहतो, जनतेची कामं करत असतो, प्रवाहाच्या विरुद्ध जाता येत नाही. पक्ष सोडताना मी कोणावर आरोप केले नाही, कोणाविषयी माझी नाराजगी नाही, परंतु समाजकारण आणि राजकारणामध्ये जर जिवंत राहायचं असेल तर निश्चितपणे या ठिकाणी कामं करण्याकरता एक सपोर्ट पाहिजे असतो आणि एक पाठबळ पाहिजे असतं. मला वाटतं एकनाथजी शिंदेसाहेब जे माननीय उपमुख्यमंत्री संजयजी शिरसाट साहेब असतील, हा पक्ष असेल, याच्या माध्यमातून जनतेच्या अपेक्षा मी पूर्ण करू शकेल, त्याकरता आम्ही या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. उद्धव ठाकरे साहेबांनी, माननीय बाळासाहेबांनी आम्हाला भरपूर दिले, त्यांचे उपकार आम्ही कधी विसरू शकत नाही. परंतु भविष्यामध्ये ज्या पद्धतीने आज आपण बघतोय की नागरिकांची एक धारणा आहे, नागरिकांची सुद्धा एक मागणी आहे की तुम्ही आता हिंदुत्ववादी पक्षासोबत राहायला पाहिजे. जी युती महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आहे, लोकांना ते पटलेलं नाही आहे आणि म्हणून या ठिकाणी महायुतीच्या शिवसेना पक्ष माननीय एकनाथजी शिंदेसाहेब या पक्षात जाण्याचा निर्णय घेतला. भविष्यामध्ये जनतेची कामं करण्याकरता निश्चितच मला सहकार्य लाभेल आणि एक मला वाटतं एक मोठं पाठबळसुद्धा या पक्षाच्या माध्यमातून मिळेल.
एकंदरीत असं म्हणलं जातं की खैरे साहेब पण म्हणले की उद्धव सेनेने भरपूर दिलंय, तरी का पक्ष सोडताय तुम्ही?
उद्धव सेनेने, उद्धव साहेबांच्या सेनेने, मी एक एकेरी नाव साहेबांचं घेणार नाही, भरपूर दिलं, होय, मी मान्य केलं. मी हे पण मान्य केलं की मी त्यांचे उपकार विसरू शकत नाही, मला जाणीव आहे त्याची, परंतु आजची परिस्थिती वेगळी आहे हे खैरे साहेबांनासुद्धा माहिती आहे. आणि मला वाटतं जसं मला दिलं तसं मी पण पक्षाला अठरा अठरा तास काम करून मी त्याची परतफेड म्हणणार नाही, पण एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून मी काम केलं. मी कुठल्याही स्वार्थाकरता गेलो नाही. मी विधानसभेचं तिकीट मिळालं नाही म्हणून मी नाराज होऊन काही पक्षाचं काम केलं नाही अशातलाही भाग नाही. मी गद्दारी केली नाही, पक्षाशी मी एकनिष्ठ राहिलो. जसं तिकडं राहिलो तसं इथंही ज्या आता पक्षामध्ये मी आहे तिथे मी एकनिष्ठ राहील. मी असं काही दिलं आणि परतफेड हा विषयच नसतो. पक्षात असताना काम करून त्याचा हे मान सन्मान होतच असतो, कार्यकर्त्याला न्याय मिळतच असतो. तो न्याय मला उद्धव साहेबांनी दिला, माझे काम बघून मला न्याय दिला. मी जे काम केलं त्याची पावती म्हणून या ठिकाणी महापौरपद दिलं. पहिल्या वेळेस तर परिस्थिती अशी असती होती, अनिता घोडेले मॅडम जर कदाचित उमेदवार नसत्या तर शिवसेनेचा महापौरसुद्धा होऊ शकला नसता. मी पक्षाच्या बाबतीत मी सुरुवातीलाच म्हटलं की माझ्यावर उपकार आहेत आणि आत्ताचा पक्षप्रवेश मी अनकंडिशनेबल, कुठलीही अट न टाकता, उलट शिंदेसाहेब मला म्हटले, माननीय उपमुख्यमंत्री, तुमचा मान सन्मान केला जाईल, तुम्हाला आमच्याकडे न्याय दिला जाईल, बाकी कार्यकर्त्यांना काय पाहिजे असतं. आणि निश्चितपणे जिथं असेल तिथं मी प्रामाणिकपणे काम करेल आणि खैरे साहेबांचा मी आदर करतो, त्यांना गुरु मानतो. खैरे साहेब बोलले असतील, त्यांची भावना असेल, पस्तीस वर्ष सोबत असलेला कार्यकर्ता जाताना कदाचित मन दुखावतं, त्या भावनेतनं ते बोलले असतील, तसं काही त्याचा मी उत्तरही देणार नाही आणि चुकीचा अर्थही त्याच्यातनं काढणार नाही.
तुम्ही असं म्हणताय की हिंदुत्व हा मुद्दा युबीटी युबीटीनं प्र प्रखर राहिला नाही, म्हणजे कसं तुमच्या तुमचं काय म्हणणं आहे याविषयी?
नाही नाही प्रकार राहिला नाही म्हणजे काही निर्णय त्यांनी ज्या परिस्थितीत घेतले साहेबांनी, उद्धव साहेबांनी, महाविकास आघाडी म्हणून एक त्यांची एक वेगळी संकल्पना असेल, परंतु आज लोकांकडे गेल्यानंतर लोकांनी आम्हाला का नाकारलं तर लोक तोंडावर बोलले की तुम्ही आता जो पक्ष हिंदुत्ववादी नाही आहे त्या पक्षासोबत तुमची युती झाली. उघडपणे लोक बोलले, त्याच्यामुळे आम्ही नाकारलं. लोकच नागरिकच बोलतात, आम्ही नाही बोलत नाही. आम्हाला तर उलट साहेबांचा जो काही निर्णय होता तो आम्हाला मान्य होता, म्हणून आम्ही या शहरामध्ये तिन्ही मतदारसंघात मी काम केलं महाविकास आघाडीच्या उमेदवारांचं. आणि म्हणून हिंदुत्व हा मुद्दा नागरिकाचाच बोलून दाखवत आहेत आणि नागरिकच म्हणतात तुम्ही ते अशी युती केली, अभद्र युती केली म्हणून आम्ही तुमच्यासोबत नाहीत. आता भविष्यात जर पार्टी पुन्हा उभं करायचं असेल हे सगळं तर मला वाटतं काही निर्णय घ्यावे लागतात, म्हणून मी तो निर्णय घेतला. शेवटी साहेब मोठे आहेत, साहेबांनी कोणासोबत राहावं काय करावं उद्धव साहेबांनी तो त्यांचा निर्णय आणि <coughs> त्याच्या बाबतीत मी माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी बोलणं योग्य नाही.